श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. पंचांगणानुसार ज्येष्ठ अमावस्या ही पाच जून दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळी सात वाजून पंचावन्न मिनिटांनी सुरू होईल आणि त्याचवेळी ती दुसऱ्या दिवशी सहा जून रोजी स संध्याकाळी सहा वाजून सात मिनिटांनी संपेल. ज्येष्ठ महिन्यातील अमावस्या खूप महत्त्वाची मानली जाते. असं मानलं जातं की हा दिवस पूजेसाठी खूप खास आहे. त्याचबरोबर गंगा स्नान आणि पितरांना तर्पण अर्पण करण्यासाठी ही तिथी अतिशय शुभ मानली जाते. यंदा ज्येष्ठ अमावस्या ही पाच जून दोन हजार चोवीस रोजी साजरी केली जाणार आहे. तर ज्येष्ठ अमावस्येच्या दिवशी आपल्याला आपल्या मुलांसाठी, आपल्या घरातील कल्याणासाठी, त्याचबरोबर आपल्या पितरांसाठी काही उपाय करणं तितकंच गरजेचं असतं. कारण का अमावस्या ही तिथी जी आहे तर ती खूप महत्त्वाची मानली जाते. आपल्या हिंदू धर्मामध्ये अमावस्या आणि पौर्णिमा तिथीला विशेष महत्त्व दिलं जातं. असं मानलं जातं की ज्येष्ठ अमावस्येला काळे तीळ पितरांना अर्पण केल्याने मोक्ष प्राप्त होतो, कारण काळे तीळ हे पितरांचे प्रतीक मानले जाते. अशा स्थितीत स्नान करून गंगा नदीत काळे तीळ सोडल्याने आपल्या पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळते, तसेच ते आनंदी होतात. या दिवशी संध्याकाळी पितरांसाठी दक्षिण दिशेला चौमुखी असलेला तेलाचा दिवा लावावा. हा दिवा पितरांचे मार्ग प्र प्रकाशित करतो आणि तुम्हाला त्यांचे आशीर्वाद प्राप्त होतात. ज्येष्ठ महिन्याच्या दिवशी सुके नारळ नदीत किंवा वाहत्या पाण्यात प्रवाहित करावे. असे केल्याने तुम्हाला कालसर्प दोषापासून सुद्धा मुक्ती मिळत असते. ज्येष्ठ अमावस्येची जी सुरुवात आहे किंवा त्याची तिथी जी आहे तर त्याच्याबद्दलची माहिती तर मी तुम्हाला दिलेलीच आहे. तर आता ज्येष्ठ अमावस्येच्या दिवशी म्हणजेच शुक्रवारी उद्या आपल्याला आपल्या मुलांसाठी एक उपाय करायचा आहे. आपल्या मुलांसाठी प्रत्येक आईला खूप काळजी असते की माझा मुलगा हा अभ्यासात, नोकरीत, व्यापारात, व्यवसायात खूप त्याने प्रगती करावी, प्रत्येक ठिकाणी त्याची प्रगती व्हावी. पण काय होतं, कधी ना कधी काही ना काही अडचणींना ते सामोरे जात असतात. आणि बघा, काही मुलं असे असतात ना, खूप अभ्यास करतात, पण काय होतं की त्यांचा अभ्यासामध्ये लक्षच लागत नाही किंवा अभ्यास करून त्यांच्या लक्षात राहत नाही किंवा खूप अभ्यास करतात पण पाहिजे तसं यश मिळत नाही किंवा नोकरी मिळत नाही. ह्या ज्या काही समस्या प्रत्येक आईसमोर असतात. तर अमावस्या ह्या ह्या जी तिथी असते ह्या तिथीच्या दिवशी जर आपण आपल्या मुलांसाठी काही उपाय केले तर ते अगदी कारगर असे ठरत असतात. तर आता काय करायचं आहे बघा, तुम्हाला ह्या उपायासाठी एक विड्याचं पान घ्यायचं आहे. तर किती पाच विड्याचे पानं तुम्हाला घ्यायचे आहे. त्या पाच विड्याच्या पानावरती तुम्हाला स्वास्तिक काढायचं आहे. कुंकवाच्या साहाय्याने स्वास्तिक काढलं तरीही चालेल किंवा हळदीच्या साहाय्याने काढा.
त्यानंतर त्या स्वस्तिकवरती हळदी कुंकू अर्पण करायचे आहे आणि हे पानं सरळ तुम्हाला तुमच्या देवघरासमोर पानाचा जे देठाचा भाग आहे तर तो देवघराकडे करायचा आणि त्यानंतर त्या पाच पानांवरती तुम्हाला पाच दिवे लावायचे आहे. तर ह्या मातीच्या पणत्या तुम्ही पाच ठेवायच्या आहे आणि ते दिवे तुम्हाला प्रज्वलित करायचे आहे. आता या दिव्यांमध्ये तुम्ही जे तेल टाकणार आहात तर ते तिळाचंच तेल असावं किंवा मोहरीचंच तेल असावं हे लक्षात ठेवा. मोहरीचं तेल असेल तर अतिशय उत्तम, याने आपल्या जीवनातील विघ्न, संकटे, दुःख, दारिद्र्य सर्व दूर होत असतात. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे बघा, आता हा जो दिवा लावलेला आहे तर या दिव्यासमोर बसायचं, तिथे बसायचं आहे, आसन टाकायचं आहे आणि आसन टाकून बसून तुम्हाला काही सेवा तिथे करायच्या आहेत. तर कोणत्या, तर गणपती अथर्व शीर्षम एकदा म्हणायचं आहे, एकदा महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आहे, एकदा सरस्वती स्तोत्र म्हणायचं आहे आणि एकदा तुम्हाला व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं आहे. या चार सेवा तुम्हाला करायच्या आहेत. आता बघा, गणपती अथर्व शीर्षम ही गणपती बाप्पांची सेवा आहे, सरस्वती स्तोत्र ही मुलांच्या बुद्धीमध्ये वाढ होण्यासाठीची सेवा आहे आणि महालक्ष्मी अष्टकम आणि त्याचबरोबर व्यंकटेश स्तोत्रम ही माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची सेवा आहे, जेणेकरून मुलांच्या जीवनातील जे काही अडचणी, संकटे, विघ्न आहेत तर ते दूर होतील आणि त्याचबरोबर महालक्ष्मीचा म्हणजे गणपती बाप्पांचा, त्याचबरोबर सरस्वती मातेचा आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्या मुलांना मिळेल. आणि त्याचबरोबर आता हा तुमची सेवा झाली की तुम्हाला माता लक्ष्मीकडे प्रार्थना करायची आहे की माझ्या मुलांना बुद्धी, सुख, संपत्ती, धन, दौलत, आयु, आरोग्य याची बरकत होऊ दे, त्यांच्यावरती असणारे जे काही विघ्न, संकटे, अडचणी आहेत तर त्या दूर कर अशी आपल्याला त्यांना प्रार्थना करायची आहे. तर नक्की तुम्ही हा जो उपाय आहे तो करून बघा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. आता हा उपाय तुम्हाला कधी करायचा आहे तर तुम्ही हा जो उपाय आहे तो तो संध्याकाळी म्हणजे संध्याकाळी कधी तर पाच ते सातच्या दरम्यान तुम्ही करू शकता. या कालावधीमध्ये केला तर अतिशय उत्तम, तर या कालावधीमध्ये करा, नाही तर तुम्हाला ज्या वेळेमध्ये टाईम असेल त्या वेळेमध्ये जरी केला तरी चालेल, सकाळी जरी केला तरी चालेल. पण जो काळ मी तुम्हाला सांगितलेला आहे तो माता लक्ष्मीचा आपल्या घरामध्ये आगमनाचा काल असतो, त्या त्यामुळे त्या कालावधीत करण्याचा प्रयत्न. त्यानंतर दिवे विझले की त्यानंतर त्यातले जी वात आणि खालचे जे विड्याचे पाच पान आहेत तर ते तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकून द्यायचे आहे आणि दिवे जे आहेत तर ते तुम्ही परत स्वच्छ करून घरामध्ये यूज करू शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तो मुलांसाठी करायचा आहे, करून बघा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. चाललेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.